नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण परवा निप्पल तयार केलेला, इकडून वर नेला बघा, वर वडून तिकडे नेऊन ठेवला जागेवर, ते दिसत नाही. आणि दुसरा जे हे आहे कंडेन्सर, दुसरा पण बनवून घेतला बघा. त्याला फ्लँजेस लावून वेल्डिंग मारला, तर पलीकडनं मारायचा आहे. आता बघा ह्याला असं सिस्टीम आहे, याला आतून असं सिस्टीम केलेलं आहे. त्याला पण वेल्डिंग मारून घेतले. याला एक निप्पल येतोय साईडला इथं, आणि ते निप्पलमधनं पाणी जाणार आणि पाणी ह्याच्यातून पसरून पडत असते, यातनं वर येणार आणि वरून एक सगळीकडनं असं पाणी सामान पसरून पडत असते, जेणेकरून व्हॅक्यूम तयार व्हावं त्यासाठी असते ही सिस्टीम अशी. आणि तिकडं आमचं चालू आहे मिस्त्रीशींचं काहीतरी लाईन बनवायचं काम बघा, कटिंग करायला लागले ते, आणि आमचं हे काम चालू आहे. आणि ही लाईन बनवून बघा बरेच दिवस झाले पण बसवली नाही, कारण ह्याचं काम काय लगेच लगेच नाही चालू व्हायच्या, पुढं पुढं जे असते. ही लाईन इथले या लाईनला इथं बनवलेली, हे मड मिक्सरमधलं आहे बघा. हे याचं काहीतरी काम आहे म्हणून काढले खाली, शाफ्टचं वगैरे काहीतरी काम असणार आहे किंवा बॅलन्सिंग बघायचं असतं याचं, त्यामुळं काढलेलं आहे खाली. आणि तिकडं वाल तयार करायचं चालू आहेत बघा, चुना भट्टीचं बघू शकता इकडं वाल चालू करायला चालू आहेत. आणि इकडं आमचे मिस्त्री चार इंची लाईन बनवायला लागलेत रिसिव्हरचं. हे रिसिव्हर आहेत, गरम पाण्याची लाईन आहे, इथले खराब झाल्या बघा, हे इथं खराब झालेली लाईन आहे रिसिव्हरचे चार इंचे ते बनवायला लागलेत. आणि आमचं काम चालू आहे इकडे हे कंडेन्सरचं वेल्डिंग करायला. आता ह्या साईडचं झाले बदलून, आता फिरवून फ्लँजेस त्या साईडने मारून घ्यायची. बघू शकता वेल्डिंग तुम्ही झालेलं आहे अशा प्रकारचं, दोघांनी मिळून मारले यांना आणि मी, त्यामुळं फास्ट आवरलं. आणि ह्या ज्या लाईन दिसते त्या ह्या डॉरमध्ये असतात आतमधनं, यातून प्युअर किलर ज्यूस येत असतो, यातनं किलर रस जे आहे ती सगळा येत असतो या लाईनच्या होलातनं, आतनं यातून जात असते बघा किलर किलर रस सगळा. आणि जे मड मड असते ती डॉरमध्ये खाली राहत असते, आणि खाली राहिलेली मड ही लाईनमधनं बघा खाली येत असते. इथनं मड येत असता येतं आणि इथनं परत ऑलिवर जात असते पंपावर, पंपानी. तर सिस्टीम लय डेंजर आहे, तर काय कळत नाही लवकर कोणाला, आम्हाला पण समजत नाही अजून. थोडंफार बेसिकच माहीत आहे, जास्त काय यार डीप माहीत नाही एवढं काय डीपमधलं.
तर या लाईनी सगळ्या डॉरमध्ये असतात. दाखवेन परत तुम्हाला डॉरमध्ये आत गेल्यावर कधी तर कसं असते डॉर. म्हणजे तर रस साठवण्याची प्रोसेस, रस साठवण्याचं हे आहे बघा, हे टाकी थोडक्यात. आणि कंटिन्यू ती फिरत असते आतनं एक त्याला हे असतात, कंटिन्यू रस असा ढवळत असते ती गोल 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 गोल. तर अशी सिस्टीम आहे सगळी. अजून लय काय काय आहे. फक्त एक सेक्शनचा बॉलिंग हाऊस. तिकडे centrifugal pan mill boiler section अजून भरपूर आहेत. दाखवत राहीन पुढे हळूहळू, पाहत राहा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.